कायम सत्तेत असलेल्या पक्षाच्या विरोधी भूमिका घेणारा नेता किंबहुना सत्तेपेक्षा विरोधातच रममाण होणारा नेता अशी ओळख ज्यांची आहे ते म्हणजे हर्षवर्धन पाटील. राज्यात जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि भारतीय जनता पक्ष विरोधी पक्षात होता तेव्हा हर्षवर्धन पाटील भाजपसोबत खांद्याला खांदा लावून उभे होते. त्यांनी त्या काळात महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली आणि भाजपच्या भूमिकेचं समर्थन केलं. पण आता ते सांगण्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात असलेल्या हर्षवर्धन पाटील यांनी आता मोदी शहांचं तोंड भरून कौतुक केलंय. खरं तर ही काही पहिली वेळ नाहीये, मात्र म्हणूनच पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या तोंडावर हर्षवर्धन पाटील यांचं भाजपवरचं प्रेम वाढतंय का अशा चर्चा सुरू झाल्या. चला तर याच विषयी आपण सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुमचं cut to cut मध्ये खूप स्वागत. इंदापूर तालुक्यातील कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखाना सहयोगी तत्वावर चालवण्यासाठी दिलेल्या ओंकार शुगर फॅक्टरीच्या छत्तीसाव्या गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांच्या कार्याचं तोंड भरून कौतुक केलं. विशेष म्हणजे त्यांनी सहकार क्षेत्रात घेतलेल्या निर्णयांचा उल्लेख करत या तिघांनी साखर उद्योगाला नवी संजीवनी दिली असंही म्हटलं. पाटील नेमकं काय म्हणाले होते पाहूयात. तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी साखर उद्योगासाठी घेतलेल्या निर्णयांमुळे हा उद्योग नव्या उंचीवर पोहोचत आहे असं वक्तव्य करत पाटील यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांची प्रशंसा केली. याशिवाय त्यांनी पुढे सांगितलं की आवर्जून उल्लेख केला पाहिजे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राज्याचे मुख्यमंत्री राजकीय विषय सोडून द्या, पण यांनी या साखर उद्योगांकरिता निश्चितपणानं काही धोरणं स्वीकारली. यामध्ये इथेनॉलचं धोरण असेल, इन्कम टॅक्स माफीचं धोरण असेल, एक्सपोर्टची पॉलिसी असेल किंवा आंतरराष्ट्रीय टीम आणून दोन लाख कोटी रुपयांची कर्ज सहा टक्के व्याजानं उभारून केल्याचं काम असेल. बघता बघता हा साखर उद्योग आता बायो सीएनजीच्या माध्यमातून पुढे येणार आहे. ग्रीन हायड्रोजनच्या माध्यमातून हा उद्योग पुढे येणार आहे. येणाऱ्या भविष्य काळात सुद्धा जगाला इथेनॉल आणि साखर पुरवण्याचं काम आपल्याकडं होत आहे, कारण जी माणसं काम करत आहेत त्यांना मदत केली पाहिजे. यासाठी मी मुख्यमंत्र्यांना भेटलो, सहकार मंत्र्यांनाही भेटलो, जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनाही भेटलो. त्यांना सांगितलं की आमचा कारखाना अडचणीत आला आहे, आमचं आर्थिक संकट मोठं आहे, आमचं क्रॅशिंग कमी झालंय, सहकारातले आम्हाला नियम सुद्धा माहिती आहे, आम्ही वेड्या वाकड्या गोष्टी करणार नाही, तसं आमचं ट्रॅक रेकॉर्डही नाही. त्यानुसार गेल्या वेळी देवेंद्रफडणवीस यांनीच आम्हाला दीडशे कोटी रुपयांची मदत केली अशा शब्दात हर्षवर्धन पाटील यांनी सहकारवर भाष्य करताना भाजप नेत्यांचं सुद्धा कौतुक केलं. पाटलांच्या या सगळ्या विधानानंतर राजकीय वर्तुळात लगेच चर्चा सुरू झाली आणि प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले की हर्षवर्धन पाटील पुन्हा भाजपकडे वळत आहेत का? याचं कारणही तसंच आहे, ते म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून ते सातत्याने भाजप नेत्यांचं कौतुक करताना दिसून आले. आता एकदा हर्षवर्धन पाटील आणि भाजपचं समीकरण नेमकं काय आहे पाहूयात. इंदापूर मतदारसंघाचं नाव घेतलं की एकच नाव लगेच समोर येतं, ते म्हणजे हर्षवर्धन पाटील. गेली अनेक दशकं ते या मतदारसंघातलं प्रमुख राजकीय व्यक्तिमत्व राहिलेलं आहे.
पण गेल्या काही वर्षांपासून त्यांचं राजकीय समीकरण मात्र सतत बदलताना सुद्धा दिसून आलंय. हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांच्यातील राजकीय संघर्ष हा काही आजचा नाहीये. आघाडी सरकारच्या काळात सुद्धा दोघांमध्ये मतभेद स्पष्ट दिसले. मात्र महायुती स्थापन झाल्यानंतर म्हणजेच भाजप शिंदे अजित पवार एकत्र आल्यानंतर परिस्थिती आणखी गुंतागुंतीची झाली. लोकसभा निवडणुकीच्या वेळी पाटलांनी अजित पवारांना बारामतीत मदत न करण्याचा निर्णय घेतला होता, पण त्यावेळी देवेंद्रफडणवीस यांनी मध्यस्थी करत दोन्ही गटांमध्ये चर्चेचा पूल बांधला. आम्ही विधानसभेत मदत करू जर तुम्ही लोकसभेत मदत केली, असं पाटलांच्या कन्येचं वक्तव्य सुद्धा तेव्हा चर्चेत आलं होतं. शेवटी पाटलांनी पवारांना लोकसभेत साथ दिली, तरीही त्या मदतीचा परिणाम फारसा दिसला नाही, कारण इंदापूरमधून सुनेत्रा पवारांना फार मोठं लीड सुद्धा तेव्हा मिळालं नव्हतं. लोकसभेला मदत केल्यानंतर हर्षवर्धन पाटलांना वाटलं होतं की भाजप त्यांना विधानसभेला तिकीट देईल, पण वाटाघाटीत इंदापूर मतदारसंघ अजित पवार गटाकडे गेला आणि दत्तात्रय भरणे यांना उमेदवारी मिळाली आणि भरणे यांनी गेल्या दोन वेळा पाटलांचा पराभव केला होता. हीच वेळ हर्षवर्धन पाटलांसाठी टर्निंग पॉइंट ठरली. नाराज पाटलांनी शरद पवार गटात प्रवेश केला आणि दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा इंदापूरमधून निवडणूक लढवली, मात्र पुन्हा तिसऱ्यांदा त्यांचा पराभव झाला. हर्षवर्धन पाटील यांचं मूळ हे सहकार क्षेत्रात आहे. त्यांचे चुलते शंकरराव पाटील यांनी कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखाना स्थापन केला आणि आज त्याचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील आहेत. याच पायाभरणीच्या जोरावर त्यांनी राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार या सलग तीन वेळा ते अपक्ष उमेदवार म्हणून इंदापूरमधून निवडून आले आणि प्रत्येक वेळी त्यांना मंत्रिपद मिळालं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विजय मिळाल्यानंतर युती सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद मिळालं आणि वरिष्ठ नेत्यांशी स्नेहसंबंध प्रस्थापित झाले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारमध्ये त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. दोन हजार चार मध्ये तिसऱ्यांदा अपक्ष म्हणून विजय मिळवून पुन्हा ते मंत्री झाले. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसकडून विजय मिळवला आणि सहकार व संसदीय कामकाज मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलंय. याच काळात राष्ट्रवादी काँग्रेसशी त्यांचा संघर्ष सुरू झाला. मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन हजार चौदा मध्ये दत्तात्रय भरणेंनी पहिल्यांदा त्यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला, तरीही पुन्हा भरणेंकडून त्यांचा पराभव झाला. मग दोन हजार चोवीस मध्ये शरद पवार गटाकडून ते लढले, पण पुन्हा एकदा त्यांचा पराभव झाला होता. पुढे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये त्यांची राष्ट्रीय सहकारी साखर संघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली होती आणि ही नियुक्ती भाजपकडून झाली होती. पण हर्षवर्धन पाटील यांचा राजकीय प्रवास पाहता दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस सोडून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी त्यांनी पवार कुटुंबावर टीका केली होती, पण पुढील काही वर्षात त्यांनी पवार कुटुंबाचं कौतुकही केलं आणि आता मात्र ते पुन्हा भाजपच्या दिशेने वळण्याचे संकेत देत आहेत. भाजपचं, मोदी सरकारचं, राज्यातील फडणवीस सरकारचं ते मागील काही दिवसांपासून कौतुक करत सुटलेत. तर आताचे संकेत खरे ठरले तर शरद पवार गटासाठी इंदापूर आणि बारामती परिसरात मोठा धक्का मानला जाईल, कारण राजकारणात कौतुकाचं राजकारण अनेकदा बदलाची चाहूल देतं. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांचं वक्तव्य केवळ प्रशंसा आहे की नव्या राजकीय समीकरणांची सुरुवात, हे आता येणारा काळच ठरवेल. पण तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.